गुड मॉर्निंग मित्रांनो, मैत्रिणींनो, छोट्यांनो, मोठ्यांनो. BABITA PATIL YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सकाळचे 5 वाजलेले आहे. मी आलेली आहे मॉर्निंग वॉकला. माझ्या दिवसाची तर सुरुवात झालेली आहे मॉर्निंग वॉकने. तुमच्या दिवसाची सुरुवात कशाने होते नक्की कॉमेंट करून सांगा. मैत्रिणींनो, वॉकला आता मी थोडासा योगा करते. योगा छान असतो, नेहमी करायला पाहिजे. मी तशी करत नाही, पण सुरुवात करायची म्हणून मी आता थोडा योगा करते. आता माझा योगा झालेला आहे. योगा करायला पाहिजे. मी करत नाही तशी नेहमी, पण आज केला. आता नेहमी करत जाईल, तुम्हाला शेअर पण करत जाईल. योगा आपल्या मनाला, बुद्धीला, शरीराला खूप चांगला आहे. सर्वांनी करावा. माझ्यासोबत करत जा, मी पण तुमच्यासोबत करत जाईल. तुम्ही मला नक्की कॉमेंट करून सांगा. मॉर्निंग वॉकला आल्यानंतर असा निसर्गरम्य परिसर आपल्याला दिसतो, त्यामुळे आपलं मन प्रसन्न होते आणि आपला दिवस पण छान जातो. बघा, माझ्या मागे भाताची शेती आहे. बघा, मी भाताच्या शेतामध्ये आलेली आहे. साडी आता काढायला निघालेल्या आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांनी काढलेल्या पण आहेत. बघा, मागे बघू शकता तुम्ही, बऱ्याच शेतकऱ्यांचा भात काढलेला आहे. बघा ह्या साडी.